पंधराशे रुपयांनी भरून आलं बहिणींचं खातं, मला सांगा तुमचं काय जातं? तुम्ही केल्यात घोषणा, बांधले स्वप्नांचे इमले, यांनी प्रत्यक्ष केले की ते निवडणुकींचे जुमले. चेहरा पहा प्रत्येकीचा कसा आनंदाने भरलाय, प्रत्येक कामात खोडता घालून तुम्हीच विलन ठरलाय. विसरलो नाही आम्ही तुमची वीज मोफतची वचनं,
के सौ यूनिट होते हैं, ऐसे लोगों को बिजली माफ कर दी.
निवडून आल्यावर शक्य नाही म्हणत तोंडाला पानं पुसणं.
वीज मोफत मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण वीज निर्मितीला कोळसा लागतो, ते वीज लोकांपर्यंत पोहोचवायला महावितरणला मनोरे उभे करावे लागतात.
विरोध करून तोंडभर पुन्हा कोर्टात देखील जाताय, सुप्रीम कोर्टाचे ताशेरे ऐकून स्वतःच फॉर्म भरताय. भीती वाटते हे जर का पुन्हा सत्तेत आलेच तर लाडकी बहीण योजना वगैरे बाराच्या भावात गेलेच. स्वतः फक्त भरा तुंबडी, रोज चिकन तंगडी, गरिबाच्या पोटाला घास नको. मत मागायला याल मग बहिणी बोलल्या काही तर तुमच्या मनाला त्रास नको. लाडक्या बहिणीचा भाऊ कोण एक जात माहिती आहे, पाठीशी कायम उभा राहतो अशी एकनाथ महती आहे. पाठीशी कायम उभा राहतो अशी एकनाथ महती आहे.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे. वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.